C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नगर परिषद कडून ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध योजनांची माहिती. महाराष्ट्र मुख्यमंत्री तीर्थदर्शन व वयोश्री योजनेबद्दल नगर परिषद मीटिंग हॉलमध्ये मीटिंग घेण्यात आली. नगरपालिकेचे कर्मचारी चंद्रकांत महाजन यांनी ज्येष्ठ नागरिकांना त्या योजनेबाबत सर्व माहिती दिली. ज्येष्ठ नागरिकांनीही त्यांच्या शंकेचे महाजन यांच्याकडून निरसन करण्यात आले. वयोश्री फॉर्मचे वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्यकर्ते हजर होते. यावेळी ज्येष्ठ नागरिक बंडू नाना सोनवणे सर, रोहिणी फंड, अन्नपूर्णा पाटील, शोभा सोनी, जयस्वाल काझी, देवीदास चौधरी, रावण गुरुजी इत्यादी ज्येष्ठ नागरिक व नगरपालिका कर्मचारी सचिन चौधरी, किशोर चौधरी हे हजर होते. CT India News साठी प्रतिनिधी देवीदास चौधरी, पारोळा.
आपल्याला किमान पन्नास नागरिकांना ज्यांचं वय वर्ष साठ वर्षपर्यंत आहे अशा किमान पन्नास नागरिकांना एका तीर्थक्षेत्राला भेटीसाठी आपल्याला न्यायचंय. तर ह्या सगळ्या बाबींचा माहिती देण्यासाठी आज तुम्हाला इथं बोलवण्याचं प्रयोजन होतं. आणि इथं बोलवत असताना बऱ्याचदा आमच्यातले मार्गदर्शक आम्ही चुकलो तर नाना आम्हाला कधी हक्काने रस्त्याने जरी जात असलो, नानांना जर एखादी गोष्ट खटकली तर नाना सहज बोलतात, त्या दिवशी मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये अमुक एक मुद्दा मांडायचे विसरले, अमुक एक मुद्दा राहिला, ते नाना सदोदित आमच्या पाठीशी उभे असतात. तर नाना याबद्दल सविस्तर सांगतील, नानांच्या काही अडचणी असतील किंवा
अर्ज घेतले आणि मग ते सात आठ जणांचे भरून मी परवा देऊन आलोय त्यांना.
हा नाही सांगतो. कालच याच्यावरती माननीय जिल्हाधिकारी महोदयांची काल पावणे सहाला व्ही सी झाली. पावणे सहाला व्ही सी झाल्यानंतर सरांनी प्रशासनातल्या सगळ्या सुट्ट्या आमच्या कॅन्सल केल्या आणि सगळ्यांना सांगितलं की हे काम प्रायोगिक सॉरी हे काम शासनाचं महत्वाकांक्षी काम असल्या कारणानं याला फर्स्ट प्रायोरिटी द्यायची आहे.
ही ही योजना तर पंधरा दिवसापासून आरोपित होती सर. समाज कल्याणमध्ये मी जातो हमेशा, त्याच्यावरून सांगतोय मी तुम्हाला. तिथे मला फॉर्म मिळाला, मी थोडं साहेबांशी झगडलो त्यामुळे मला फॉर्म मिळाले असं. तर मी फॉर्म
तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काल जे कोऑर्डिनेशन झालं ना, काल समाज कल्याण वगैरे सगळ्या डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन करून सरांनी स्वतः बैठक घेतली आणि कालच हे फॉर्म आमच्यापर्यंत आले.
आता मी देऊन आलोय, त्याचं काय करायचं बुवा हे विचारतोय.
तुम्ही जर तुमच्याकडे पोच असेल अवेलेबल तर ठीक, नाही त्यांच्याकडे एखादा संपर्क क्रमांक असेल तर त्यांना
त्यांनी नोंद केलेली आहे एका रजिस्टरवरती,
ठीक आहे ना, ते परवाची असेल सगळं ते तयार करतील. नाही तर जा.
त्या नोंदीत आपल्याला मिळू शकते.
आम्ही जेव्हा जाऊ ना आम्ही जेव्हा जाऊ ना आमचे बॉईज फाईल घेऊन.
नगरपालिका पारोळा.
ज्येष्ठ नागरिक संघ पारोळा यांच्या संयुक्त विद्यमाने यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या मीटिंगचे आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे समाजामध्ये आपण जरी म्हातारे झालो असलो तरी आपण महातारे आहोत. इतरांना तारण्याचं आपल्यामध्ये क्षमता आहे. आणि जनरल बऱ्याच जणांनी सांगितलं की जो पेन्शन घेत असेल, सरकारी योजनेचा लाभ घेत असेल, त्यांनी कृपया या कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा नाही. मी पण घेणार नाही, या योजनेचा लाभ मी पण घेणार नाही. आपण पण ज्यांना पेन्शन आहे त्यांनी घेऊ नये. क आणि परवाच धुळ्याला ज्येष्ठ नागरिक संघाची मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये त्यांनी सुद्धा याच पद्धतीने आपल्याला सांगितलं. ज्येष्ठ नागरिक म्हणजे आपल्याकडनं समाजाला, आपण समाजाकडनं भरपूर घेतलेलं आहे आणि समाजाला देण्याचं सुद्धा आपण काहीतरी एक विचार केला पाहिजे. म्हणून जे जे खरोखरच गरजू असतील, ज्यांना गरज असेल, अनाथ असतील, अपंग असतील किंवा त्यांना मुलं वगैरे खाऊ घालत नसतील, अशा पद्धतीने आपण ज्येष्ठ नागरिक संघाचं देखील आपण काम करणार आहोत. तुमच्या सर्वांच्या पाठीशी ज्येष्ठ नागरिक संघ पारोळा हा आपल्याला सदैव मदतीनिशी राहतील. कोणत्याही शहरामध्ये इतके उत्कृष्ट कार्यक्रम घेतले जात नाहीत, एवढ्या चांगल्या पद्धतीने आपल्या पारोळ्याचं उत्कृष्ट नागरिक संघाचं नियोजन आणि आयोजन करण्यात येत असतं. आपल्याला खरं म्हणजे आपल्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये भीष्माचार्य आपण ज्याला म्हणतो, त्यांचं सतत नाना यांचं सतत आपल्याला खूप मोठं मार्गदर्शन पण लाभत असतं. आणि ते एक एक कल्पना पुण्याला गेले की पुण्याहून एक एक कल्पना ते मला फोनवर नेहमी सांगत राहतात की सर आपल्याला असं करायचंय, तसं करायचंय. परंतु मध्यंतरी चांगलं करत असताना देखील काही लोक स्वतः पायच घेत नाही. आपण इतके उत्कृष्ट कार्यक्रम आपण आर एस बालाजीमध्ये देखील बालाजी मंदिरामध्ये घेतला, त्यानंतर आपण भवानी मातेच्या मंदिरामध्ये घेतले कार्यक्रम. आणि हो, जे आपले सर सर एक मिनिट, हो भाऊ बोलू नका, कृपया बोलू नका. आणि एवढे उत्कृष्ट कार्यक्रम कोणते कोणत्याच ठिकाणी घेतले जात नाही. एक बघा, ज्येष्ठ नागरिकांचे वाढदिवस त्यांचे नातवंड देखील साजरा करत नाही, आपण सर्व मिळून साजरा करतो. आणि समाजामधील इतर मुलांसमोर देखील आपण कार्यक्रम खूप घेत असतो. त्या कार्यक्रमाला देखील ज्यावेळेस आपण व्हॉट्सअपला टाकल्यानंतर तुम्ही हसते परहसते प्रत्येकाला निरोप देण्याचा प्रयत्न करत चला. आपण ज्येष्ठ नागरिकांच्या सत्काराबरोबरच आपण विद्यार्थ्यांचा देखील गुणगौरव केला, कारण आपण फक्त ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करून किंवा वाढदिवस साजरा करून आपण थांबलो नाहीत, तर आपले जे नातवंड असतील, मुलं असतील, त्यांच्या देखील समाजाने त्यांचा देखील आपण सन्मान केला पाहिजे, सत्कार केला पाहिजे. यासाठी ज्येष्ठ नागरिक संघ पारोळा हा आपण सतत चांगले उपक्रम आपण राबवत असतो आणि हे राबवण्यासाठी सर्वांच्या सहकार्याची गरज असते. आणि
दृष्ट्या दुर्बल घटक आहेत, आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत त्यांना सक्षम करण्यासाठी आपण एक सोमवार किंवा मंगळवारी जे शहरातील रेशन दुकानदार आहेत त्या रेशन दुकानदारांची एक बैठक घेणार आहोत आणि त्या रेशन दुकानदारांमार्फत जे ज्यांना ते रेशन वाटप करतात त्यांच्यासाठी आयुष्यमान भारत योजनेची जी गोल्डन कार्ड आहे त्या गोल्डन कार्ड संदर्भातही तुमच्यापैकी बरेच लोक राशन घ्यायला जात असाल दर महिन्याला, तर त्याच माध्यमातून ज्या पद्धतीने शासन तुम्हाला राशन पुरवतो तसंच त्या लोकांचे आयुष्यमान भारतची कार्ड म्हणजे जेणेकरून त्यांना मेजर काही हेल्थचे प्रॉब्लेम क्रिएट झाले भविष्यात तर त्यांची ती संपूर्ण काळजी घेतली जावी या अनुषंगाने या शासनाच्या काही योजना तुमच्याशी निगडीत आहेत. त्याचबरोबर पुढे चालून पी एम विश्वकर्मा योजना, आपल्याकडे बऱ्याचदा किराणा किराणा दुकानदार आहेत, कापड दुकानदार आहेत, त्यांच्याकडे बरेच सोन्या चांदीची दुकाने आहेत. आपली ही फार मोठी ब्रिटिश काळापासून बाजारपेठ होती, तर इथं हे जे उद्योगधंदे एकवटले या उद्योगधंद्यामध्ये पूर्वी जे आपण बारा बलुतेदार पद्धती म्हणत होतो या बारा बलुतेदार पद्धतीमध्ये जे परंपरागत पद्धतीने व्यवसाय करतात, परंपरागत पद्धतीने म्हणजे जो